Nandurbar जिल्हा सरसकट दुष्काळग्रस्त घोषित करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी, सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, वनहक्क दावे असलेल्या आदिवासींच्या जमिनींची स्थळ पाहणी व जीपीएस मोजणी करण्यात यावी, यांसह विविध मागण्यांसाठी सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा व सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने तहसील कार्यालय येथे ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी Nandurbar तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने तातडीने पंचनामे सुरू करण्याची मागणी करण्यात आली. सलग पावसामुळे शेतकऱ्यांचे अंदाजे 85 ते 90% पीक नुकसान झाले असून उरलेले 10 ते 15% उत्पादनही गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे नष्ट झाले आहे. त्यामुळे शेतकरी मानसिक तणावाखाली आहेत. शासनाकडून तातडीने मदत मिळावी अशी मागणी करण्यात आली. यासोबत कुसुम सोलर योजना, पीएम किसान योजना आणि मागेल त्याला सोलर योजना यात वनहक्क दावेदारांचा समावेश करावा. शबरी घरकुल योजना अंतर्गत आदेश मिळूनही वगळण्यात आलेल्या लाभार्थ्यांना प्राधान्याने लाभ द्यावा. बिरसा मुंडा क्रांती योजना अंतर्गत मंजूर विहिरींचे बांधकाम करून 6 महिने उलटून सुद्धा अनुदान मिळालेले नाही, ते अनुदान तात्काळ द्यावे अशी मागणी करण्यात आली.
सत्यशोधक शेतकरी सभा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने गेल्या 29 तारखेला Nandurbar या ठिकाणी मोर्चा काढण्यात येणार होता, परंतु 144 कलमचं आणि ज्या Nandurbarमध्ये जी घटना घडली त्या अनुषंगाने माननीय तहसीलदार साहेबांनी विनंती केली होती की मोर्चा रद्द करून शिष्टमंडळ आपण चर्चा करू. त्यानुसार आज माननीय तहसीलदार साहेब, BDO आणि त्याच्यानंतर कृषी अधिकारी, वीज वितरण अधिकारी, मेडाचे अधिकारी, बांधकाम विभागचे अधिकारी आणि वन खात्याचे अधिकारी, संबंधित सर्व अधिकाऱ्यांची आज चर्चा झाली. या चर्चेदरम्यान Nandurbar जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचे सोयाबीन असेल, मका असेल, भात असेल या पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि जे काही 10-15% ज्या काही मका आला असेल, भात आला असेल, त्या आता जो पाऊस पडतोय त्या पावसामध्ये ते पीक सुद्धा वाया गेलेलं आहे. त्यामुळे Nandurbar जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही देण्यात यावी आणि आमची मागणी आहे की सरसकट शेतकऱ्यांना 50,000 हेक्टरी या पद्धतीने मदत देण्यात यावी. याबाबत चर्चा करण्यात आली. तहसीलदार साहेबांनी लगेच पत्र केलेले आहे Nandurbar जिल्हा नवापूर आपले या Nandurbar तालुक्यामध्ये लगेच उद्यापासून पंचनामे करण्यास सुरुवात होणार आहे. तसंच आदिवासी वन हक्क कायद्याची अंमलबजावणी हे 2023मध्ये Nandurbar ते Nandurbar या ठिकाणी आपलं नवापूर ते Nandurbar ते मुंबई पाईप बिडार महामोर्चा करण्यात आला होता. या मोर्चामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे लेखी आश्वासन दिलं होतं त्या लेखी आश्वासनाची अंमलबजावणी ही होत नव्हती. त्या बाबतीत ती चर्चा करण्यात आली. त्याच्यात सुद्धा GPS मोजणी असेल, तळ पाणी असेल हे करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर आदिवासी वन हक्क दावेदारांच्या जे काही बिरसा मुंडा योजनेअंतर्गत विहिरी मंजूर आहेत त्यांचे काम झालेलं आहे, बांधकामसुद्धा झालेलं आहे, परंतु त्यांचं बिल अनुदान हे 5-6 महिन्याहून सुद्धा शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. त्या